महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातून शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा, या व इतर अन्य मागण्यांसाठी गेल्या पंधरा जुलैपासून नांदेड महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने संघटनेचे जिल्हाध्यक्ष गिरीश येवते व जिल्हा सचिव दीपक दराडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन चालूच राहणार असल्याचे जिल्हाध्यक्ष गिरीश येवते यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
अरे हम सब हम सब इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
आंदोलन गेल्या अ, पाच दिवसापासून चालू आहे. सरकारनं अद्याप याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे सर्वसामान्य राज्यातील सत्तावीस ते अठ्ठावीस हजार कर्मचारी हा असंतोष प्रकट केलेला आहे आज रोजी. म्हणून सरकारनं लवकरात लवकर याकडे भूमिका अ, घ्यावा, निर्णय घ्यावा, धोरणात्मक निर्णय. कारण याचा असा अर्थ आहे की गेल्या पंधरा वर्षापासून एक दोन प्रमुख मागण्या आहेत आमच्या: आकृतीबंध, नायब तहसीलदार ग्रेड पे आणि महसूलचा पदनाम बदल करणे अव्वल कारकुनाचा आणि प्रमोशन, या तीन चार विषय आहे. या विषयात सरकार सरकार नेहमीच आमच्यासोबत सकारात्मक चर्चा करतो, पण तत्वता मान्यता करतो, जी आर आय काढतो, परंतु त्याची अंमलबजावणी कुठेही करत नाही. यामुळे प्रचंड असंतोष निर्माण पंधरा वर्षापासून चालू आहे. आणि काल या आंदोलनाचा पाच दिवसात लक्षात घेता सर्व राज्यातील सर्व आमदार महोदयांनी, किमान सव्वीस आमदारांनी आणि चार खासदारांनी आम्हाला पत्र दिलेले आहे की मा- माननीय महसूल मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांनी या कर्मचाऱ्यांचा रास्त मागण्या आहेत, या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष घाला आणि यांचा मागण्या मान्य करा, असा त्यांनी आम्हाला आश्वासनही दिले आणि मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिले. मग आता त्यांनी निर्णय घ्यावा. आम्हाला तर जनतेची सेवा करण्यासाठी फार इच्छा आहे. आम्हाला जनतेला वेठीला धरायचं नाही, शासनालाही वेठीला धरायचं नाही. आम्ही शंभर टक्के महसूल कर्मचारी रात्रंदिवस कायदा सुव्यवस्था, निवडणुका, जन्मतापासून मरेपर्यंत काम करण्याची खंबीर नेतृत्व या महसूल कर्मचारी तळागाळातल्या कोतवालापासून जिल्हाधिकारीपर्यंत सक्षम नेतृत्व आम्ही कर्मचारी हा काम करता. परंतु याकडे साधन सुविधा, मनुष्यबळ फार कमी आहे. म्हणून सरकारने याकडे लक्ष घालावा एवढंच आमचं प्रार्थना आहे. आणि याच्यावर जर सरकार लक्ष नाही दिला मग पुढच्या विधानसभामध्ये सरकारचा आमचा रोष काय हे त्या माध्यमातून त्यांना दिसेल.
मी गिरीश येवते, जिल्हाध्यक्ष, नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना. मागे सव्वीस जून रोजी शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे की की आमच्या जे काय मागण्या आहेत महसूल कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या त्यांनी मागण्या मान्य कराव्या. परंतु मागच्या पंधरा दिवसापासून आम्ही टप्प्याटप्प्याने या ठिकाणी निदर्शनं आंदोलन केलो, स- सरकारचं लक्ष वेधलं, परंतु सरकारनं आमच्या मागण्याकडे लक्ष न दिल्यामुळे या ठिकाणी आम्ही पंधरा तारखेपासून बेमुदत संप करण्याचा या ठिकाणी सर्वांनी निर्णय घेतला आणि सर्व स- शंभर टक्के महसूल कर्मचारी या ठिकाणी संपात सहभाग नोंदवून या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. शासनाने जर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य नाही केल्या तर भविष्यामध्ये हा आंदोलन सुरूच राहील. त्याच्यामुळे अ, सामान्य जनतेचे कामे खोळंबलेले आहेत, अ, शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. या ठिकाणी शासनानं आमच्या मागण्या जे काही रास्त मागण्या आहेत आणि याच्यामध्ये शासनाचं कुठेही या ठिकाणी आर्थिक बोजा शासनावर पडणार नाही. शासनाने याची दखल घ्यावी आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, ही अशी आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
आमच्या ज्या महसूल विभागाच्या ज्या मागण्या आहेत, पदोन्नती करणे आणि पेन्शन योजना लागू करणे आणि इतर विविध मागण्या आहेत. पंधरा तारखेच्या अगोदर आम्ही ले बंद लेखणी काळ्या फिती लावून अ, आंदोलन केलं होतं, पण शासनाने त्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे पंधरा तारखेपासून आम्ही बेमुदत संप पुकारला आहे. शासनाने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही पुढे असंच संप चालू ठेवणार आहे. शासनापर्यंत आपण पोहोचावं हीच अपेक्षा.